वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ असं म्हणत आपण प्रत्येक कामाची सुरुवात श्री गणेशाने करतो. यंदा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणरायाचं आगमन होणार आहे. अशा वेळी शास्त्रात बाप्पाच्या आगमनापासून प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंत काही नियम आहेत. बाप्पा घरात येणार आहे तर तुम्हाला हे नियम माहीत असायलाच पाहिजेत. बाप्पाला घरात आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला, त्यानंतर त्यांचं औक्षण करा. गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पात ठेवा, त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून सुचिरभूत व्हा. त्यानंतर कपाळी टिळक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूरदानी ठेवावी. गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. विघ्नहर्त्यासमोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवा. बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडळ नक्की काढा. गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य ते कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत, एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. जानवे सोडून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचं वस्त्र नक्की करा. पूजा करताना यजमानांनी उपरण सोहळं घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी इत्यादी भांडे लख्ख करून छान मांडणी करा. गणरायाला आपल्या डाव्या हाताने पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला तामण ठेवा. देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्र, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारची पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाचे फूल नक्कीच अर्पण करा. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून वापरा. पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अति भक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती अवश्य करा. गणपती बाप्पा मोरया.